मान असा झाल्या हातवे करा तर हा पहिल्या टाळा वाचून दाखवता सगळे हातवे करून घेचे इट इज रिझॉल्ड एट ट्रायबल लीडर विल नाव विजीट थ्री हंड्रेड प्लस एस टी विलेजेस अँड कन्वे पंचायत मान एट एवरी विलेज टू अवेअर पीपल ऑन हाव एसटी कम्युनिटी हॅज बीन चीटेड अँड डिनाय ड्रम ग्रांटींग कॉन्स्टिट्यूशनल रायट हाय स्टेट गव्हर्नमेंट अँड सेंट्रल गव्हर्नमेंट सगळ्यांक मान्य असा सगळ्यांक मान्य असत्य असतात दुसरे रिझोल्युशन असा जे आता तुम्ही सजेशन दिले त्या प्रमाणे सरकार बोधी शिका म्हणून सगळ्यांना सांगला आमचे अन्याय झाला म्हणून सगळ्यांना सांगला त्यांना हे रिझोल्युशन असे असा इट इज नॉट गेट इफ करंट सेंट्रल गव्हर्नमेंट फेल टू इश्यू नोटीफिकेशन टू रिजर्व फोर सीट्स फॉर एसटी इन गोवा असेंबली बिफोर कोड ऑफ कंडक्ट ऑफ इलेक्शन टू थाऊझंड ट्वेंटी फोर वी शाल ट्राय मल्टीपल स्ट्रेटजीज टू प्रोक्रिएट लॅक्टरल डेमेज टू द रुलींग बीजेपी गव्हर्नमेंट फॉर बोथ नॉर्थ गोवा अँड साऊथ गोवा सीट इन फोर्थकमिंग पार्लमेंटरी इलेक्शन म्हणजे आम्ही वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटर्जी विचार करून परत एकदा बसत असं त्यांना नोटीस करपाची कसो हांकां तांकां डॅमेज करपाची कित्याक आमचे तरी मागणे माल केले ना हेचेर आमी हे रिजोल्युशन घेता हय हय हो रोड मॅप आमी करतले तर ह्या ते वाचून दाखयले तुमकां ओके आसा तुमकां मान्य आसा सगळ्यांक मान्य आसा सगळ्यांक मान्य आसा दोन आयच्या आमच्या जी सभा झाली ही सभा झाली परमनंट लिडर्स फ्रॉम द एसटी कम्युनिटी अक्रॉस ऑल आमचे आसा विलेज कॉर्डिनेटर एसटी ऑर्गनायझेशन आसा आणि स्पोर्ट्स क्लबचे रिप्रेजेंटेटीव आणि महिला ग्रुपचे रिप्रेजेंटेटीव हांगा आयोजित असा ही सभा ही सगळी आज सभा हे सिलेक्टिव्ह लोकांची सगळी सभा असली आणि याचे जे प्रॉमिनंट लोक होते यांची सभा असली आणि या सभेत आज हे दोन ठराव घेतल्या आणि सगळ्यांनी एक मतान संमती त्याच्या दिली असा आता तुम्ही सदाच पहिला पाच प्राण्याला दास जाऊन बसून प्रेस कॉन्फरन्स घेतली आयज

படிக்க மருத்துவம் Now, your favorite app is bigger and better, plus English, Konkani, and Marathi content, plus issues from Karwa. <laughs> बरो તમારો ઓય ફોટો કાઢો કલર આટવાશે દો કાળે હે મોબાઈલ કા દે દે કી જોડી દેના કલર નમરાઓ હેલો માસરાઓ

ही जी आमची पंचायत आम्ही हांगा आझाद मैदानाचे ही एस एसटी लिडर्स तातोच ऑल विलेजीस ऑफ गोवा ग्रासरुट व्हॉलेंटियर विलेज कॉर्डिनेटर्स एसटी ऑर्गनायझेशन रिप्रेझेटेटिव्ह आणि स्पोर्ट्स युथ क्लबचे रिप्रेझेन्टेटीव महिला गुप्ताचे रिप्रेझेंटेटीव यांची आम्ही ही पंचायत आज आपयल्ली आझाद मैदानाचे आणि जी हे पंचायतीत आम्ही दोन ठराव घेतलेले डिटेल डिस्कशन केल्यानंतर जे आमचे सगळे विलेज लेवलाचे जे रिप्रेझेंटेटीव जे असो व्हॉलेंटियर्स सगळ्यांनी डिस्कशन झाल्यानंतर दोन रिझॉल्युशन आज घेतलेले असतात पहिले रिझॉल्यूशन इट इज रिझॉल्व्ह दॅट ट्रायबल लीडर विल नॉव विजिट थ्री हंड्रेड plus ST villages and convey panchayat man at every village to make aware people in the half ST community has been cheated, denied from granting constitutional rights by state government and central government. This is the resolution that it is resolved that if the current central government fail to issue notification to reserve four seats for ST in Goa Assembly, बिफोर कोड ऑफ कंडक्ट ऑफ पार्लमेंटरीलेक्शन टू थाऊझ ट्वेंटी फोर वी शाल ट्राय मल्टीपल स्ट्रेटेजीज टू क्रिएट इलेक्टरल डेमेज ट्रू द रुलिंग बीजेपी गव्हर्नमेंट फॉर बोथ नॉर्थ गोवा अँड साऊथ गोवा सीट इन फोर्थकमिंग पार्लमेंटरी इलेक्शन सगळ्या वाढारातल्या जे आमचे रिप्रेझेंटेटीव आमचे सगळे एसटी लिडरचे आयल्ले असा सगळ्या मना एक राग असा या सरकारन आमक फो आणि सगळ्या दिसतं की या सरकारला आता बुध शिकोव्या वेळ आलेला असा फाटले पाच दिस आयो पाचो स्ट्रायकाचो आम्ही हा बसले आणि एकच डिमांड की फायनल नोटिफिकेशन टू रिझर्व फोर कॉन्स्टिटुन्सीज हे सरकारन काढून दिवचे डिमांड बिफोर कोड ऑफ कंडक्ट ऑफ टू थाऊजंड ट्वेंटी फोर पार्लमेंटरी इलेक्शन ह्या मुमेंटाक आमकां भरपूर रिस्पॉन्स मेळ्ळो हो, एस टी कम्युनिटीज एक्रॉस गोवा विजीट खूब जाणांनी आमकां तेको दिलो भरपूर आमच्यो विलेजीस आसा ऑलमोस्ट एक देडशे विलेजीसाचे लोक येवन आमकां तेको दिलो तेणी आपलो आ, आपलो तेको आमकां भेटयलो आनी तेणी आमकां सांगले की ह्या मुमेंटा आमी तुमचे वांगडा सहभागी आसा तशेंच डिफरंट एक्टिविस्ट ते गोंया खातीर वावुरता एक पन्नास वा हो एक पन्ना एक्टिविस्ट तेणी आमकां तेको दिल्लो आसा दिल्लो आसा पॉलिटिकल आमकां तेका दिल्लो आसा पॉलिटिकल रिप्रेझेंटेटिव्ह ऑल्सो एक्सटेंडेड युअर फुल सपोर्ट फॉर दिस डिमांड आणि तशेंच युनियन होम मिनिस्टर आमी पहिल्या दिसा बसले त्यांना श्रीपाद तेन्ना आमी तेका कडक शब्दांनी सांगले एस टीचो वोट जाय तुम्ही ताबडतोब निर्णय घेयात आणि त्यांना त्यांनी सांगले सांगलें की आपण परत होम कडेन उलयता आणि ते नंतर आम्ही कडक शब्दान सांगले तो तर आमचो आम डिमांड पूर्ण करपाक तुमचा सरकार केपेबल ना सरकार फुडें फाटी जाता जाल्यार आम्ही तुमकां फुडलीं इलेक्शन तुमकां कितें तें दाखव पडतले त्यांना त्यांनी दुसरे दोन दिसां नंतर एक बिल आयलें आमकां दिसलें की तरी आता बरे झालं असं आम्हाला दिसले की आता एक प्रोसेस स्टार्ट जातो असे म्हणून त्यांनी जे बिल हाडले रिएडजस्टमेंट ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ शेड्यूल ट्राईप बिल टू थाऊझंड फोर ट्वेंटी फोर आता हे हो बिल किती सांगता हे बिलान जे री रिएडजस्टमेंट ऑफ कॉस्टेंसी दुसरे म्हटल्या हे जे बील असे ड्राफ्ट बिल आणि हे जे बिल जे त्यांनी हाडला ते जे दोन्ही हाऊजांनी पास जावचे पडटा आता फुडले पार्लमेंट बसतले इलेक्शन नंतर दोन हजार चोवीसचे पार्लमेंटरी इलेक्शन नंतर बसतले त्याच्या नंतर हे बिल इंट्रोड्यूस करचे पडतले अप्रुव्हल घेऊ पडले राज्यसभे ते पास जावचे पडतले त्याच्या नंतर सेनस कमिशन जो आता सेनस कमिशनान ते सेन्सस नोटीफाय करचे पडटा आणि जे, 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 जे रजिस्टर जनरल ऑफ इंडिया त्यांनी ते नोटीफाय करून तो सेन्सस नोटीफाय नंतर ते प्रेसिडेंटाच्या एसेंटाक वयता वेजिडेंटा एसेंट जाले नंतर, मागीर तो एक्ट जाता इतलो व्हडलो प्रोसेस आमकां मान सा, ना म्हण पहिलीच सांगले आसा आणि जशे होम मिनिस्टर जेन्ना डेलिगेशन केले त्यांनी एक प्रॉमिस केले की डिलिमिटेशन कमिशन बसयता म्हणून रेझॉल्यूशन घेऊन प्राईम मिनिस्टर जे, जे कॅबिनेटान रिझॉल्युशन घेतलं आणि डिलिमिटेशन कमिशन बसतो आणि फुडले प्रसार चालू जातलं असे सांगले तेव्हाही त्यांनी केले ना आम्ही मागताले फायनल नोटिफिकेशन पण त्यांनी एक स्टेप जो फुड सांग त्याने करू ना सो आता असं दिसता की या सरकार फोटो असा आणि सरकार फोटोयत आलेला असा आणि जे ज्यांना व न्यूज आयो दुसऱ्या दिसा बीजेपीच्या ऑफिसान पेडे वाटप चालू झाले अभिनंदन मोदी जी अभिनंदन होम मिनिस्टर जी अभिनंदन अमित शहाजी अशो घोषणा त्यांच्या मडगाव हा त्यांच्या बीजेपी ऑफिसां हो, दोनशे एक आमच्या एसटी महिला हाडून त्यांनी पेडे वाटले त्यांचा सीएमात हार घातले त्यांचे प्रेजिडेंटात हार घातले त्यांनी सेलेब्रेशन केले त्यांना काहीच झाले ना एक ड्राफ्ट बिल पेपर पीस ऑफ पेपर सोया पहिले जे जस्ट मनोवतात लोकांक सांगता की आम्ही तुमचे काम केले म्हणून अशे करून आमक फोवतात आणि आम्ही आम्ही आमच्या लोकही साधून आता आम्ही तुम्ही आमकां फोटोवपाचे प्रयत्न आम्ही फोटो हे आता फुलपचे ना आणि जसे आम्ही आता सांगला आज जे रेझॉल्युशन घेतला त्या रेझॉल्युशना प्रमाणे आम्ही फुडल कोसर एक्शन करतले तसेच आणि मला सांगून दिसता सेमान पहिले स्टेटमेंट केलं काय बच्चा कच्च्या काय खेळ बसलेले असा जर आम्ही कच्च्या बदशा आत जर हे या फाटल्यान बसले सगळे कच्च्या बदशा तुम्ही सगळे फाटल्या पडले कच्च्या बदच्या सगळे येऊन हंगा बसतले सगळं हांगा सारखे बसताले आणि एक हांगा बसा की तो दुसरी खंयचे पार्टीचे म्हणून हांगा सगळ्या पार्टीचे लोक आसा सगळे पार्टीचे लोक आसा खंयचे एक स्पेगी पार्टी ना हांव खंयचे पार्टी एफिलेटेड ना वो खंयचे पार्टी एफिलेटेड ना सोयोबा खंयचे पार्टी एफिलेटेड ना तुम्ही विशू डायवर्ट करनाका आणि लोकां पिशा काडनाका इतलेच हांव सांगूंक सोदतां आनी फुडें आमी कितें करतले तें आमी तुमकां दाखयतले पंचायतीन एक पंचायत असा विषय झाला की दोनु दोन उमेदवार घालचे आणि तुमचे नाव पुढे तुमच्या इच्छा असा स्ट्रॅटर्जी जी समाजात इच्छा आहात तीच इच्छा पुढे वरतली पंचायत मांड तुम्ही ते गावा गावांच्या स्टार्ट करतले आमची ऑलरेडी जाल्ल्यो आसा झा अवेरनेस अशा मिटींगा जाल्यो आता थोडे लोक ऑलरेडी ग्राउंडाचे आजपर्यंत ऍक्टिव्ह हांगासर त्यांना मेळूंक नसले ते ऑलरेडी ऍक्टिव्ह असाच सो आम्ही डिफरंट मिडियम्स पळय ते युटिलायझेशन करता डिफरंट मिडियम्स करून ते तीनशे गावांचे ऑलरेडी पवतले इलेक्ट्रॉनिक डिफरन्स हंड्रेड अँड टेन पर्संट करतले हे शुअर असा आणि कशे कशे घरा बसतले ते त्याला इलेक्ट्रली आम्ही एनालायसीस करचे पडले आणि काही आमचे खूपशे टीम मेंबर्स आहेत पॉलिटिकली ऍक्टिव्ह टीम मेंबर्स असा टीम असा सो ते बसून सगळे जण डिसिजन घेतले की खयच्या भूताचे कसे आहे की आहे ते सगळे आम्ही एनालाइज करून फुडे वतले हे असं आहे जे आम्ही दोन रिझोल्युशन घेतले असं आता फुडले जे किती असं आमचे डिसिजन ते आम्ही परत आमची मेळून डिस्कशन जातले जे आज किती डिस्कशन झालं हे जेझोल्यूशन जी आम्ही घेतल्या ते क्लियर आसा बाकीचे खुपसे विषय डिस्कस झाल्या पण ते आम्ही आता काय सांगू शकणार कशें असं आपण परत एकदा बसतले आणि फुडले चालू जातली हंगर आजच्या ऑफ आमी करता कित्याक आता आम्ही गावां गावां वचपाचें ठरलेले आसा प्रत्येक गाँव आमचे पास अन्याय जला लोक मदे व आता जी कशी सजेशन येला लोकांमध्ये कशी आम्ही सजेशन मिळतात ते आम्ही काढून घेतले आणि मग फुडले आमचं कोर्स ऑफ ऍक्शन जात थोड्यांचे एलिगेशन हा तुम्ही डायरेक्ट नोटिफिकेशन मागता म्हणून स्पेसिफिक पार्टी आर जी त्याचे तुमचे म्हणणे किती नोटिफिकेशन दोन वर्षा पहिलीच्या मागताले टाइम कोणी काढलो एलिगेशन कोण करता ते विचारपाची गरज असा नोटिफिकेशन मागताले केल्याच्या मागता नोटीफिकेशन किती वर्षा त्यांनी ही स्पश्ट मांडिले आसात की ते वीस वर्सां पहिलीच्या नोटिफिकेशन मागताले आणि दोन वर्सां पयलीं जेन्ना मुवमेंट सुरू नोटिफिकेशन मागताले टाइम डिले केलेला ही आमची मिस्टेक सीएम निधलो आमची मिस्टेक कोणाची मिस्टेक टायम ना ती आमची मिस्टेक ना टायम हा ती त्यांची मिस्टेक हा ते रिस्पॉन्सिबल आसा आणि जे कोण म्हणतात पण त्यांना सरळ विचारपाची विच गरज असा की टाइम कोणी घेतलो टाइम बी जे पी का टाइम आम्ही घेतला फॉलो अप कोण करता दोन वर्षां फॉलो अप करतले हे त्यांना क्वेश्चन विचारा थँक्यू थँक्यू सो मच हा सगळ्या प्रेस भावांक की तुमच्या मिडियमाच्या थ्रू आमकां आमचा वॉयस गोयभर पावतात आणि जितले हांगासर आसात मिडिया चॅनल असतात खऱ्यांनीच आमच्या एक लाख ऐंशी हजार वोटरांच्या माध्यमातल्या एसटी समाजाच्या बांधवांकडे तुमकां धन्यवाद आनी आणि असं आमच्या वगैरे फुडें सुद्दां सुद्धा जो रोल प्ले रावतले अशें अशा आशा बाळगिता आणि ह्या समाजाला जस्टीस फोर्थ किलर असा पळय तो काम करतो असं आशा दाखवतात అర్టు రత్నగిరి ప్లస్ ది గోవన్వరి డే గోవన్ వార్త